तर काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी सुप्रिया सुळेंवर टीका केली होती. मी फक्त सेल्फी घेत नाही तर काम करतो असं Ajit Pawar म्हणाले होते. त्यालाही आज सुळेंनी उत्तर दिलंय, पाहूयात.
काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती.
सेल्फीचा विषय तुम्ही काढलाय, चांगलं केलं, कारण का आदरणीय प्रधानमंत्र्यांनीच खरं तर एक ऑर्डर काढली आहे, जी ऑर्डर मी पार्लमेंटमध्ये वाचून दाखवली. एच आर डी मंत्रालय, ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंट, शिक्षण मंत्रालयाने एक जी आर या देशासाठी काढला होता की प्रत्येक कॉलेजमध्ये मोदीजींचा एक फोटो लावा आणि सगळ्यांनी त्यांच्याबरोबर एक सेल्फी काढा. की smriti irani ना असं मोदीजींनी सांगितलं होतं की एक कोटी महिलांबरोबर तुम्ही सेल्फी काढा, असं वर्तमानपत्रात आलेलं आहे. मोदीजींचं दिल्ली एअरपोर्टला आपण एंटर करतो ना, आज शिरता शिरताच गेट नंबर वनला मोदीजींचा एक मोठा सेल्फी पॉईंट आहे. त्याच्यामुळे सेल्फी प्रमोशन हे आम्ही करत नाहीये, या देशाचे प्रधानमंत्री करतायत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.